हो, ठीक आहे, चला माझं सेशन चालू झालंय. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे?
हो, येतो आवाज.
कृपया सर्वांनी आपले माईक म्यूट करा. ओके, आवाज येत आहे वृत्ता मॅम? हॅलो वृत्ता मॅम. ओके, तर आजचा आपला विषय आहे फाउंडेशन. अशा किती किती जणी हात वर करून सांगा की आम्हाला फाउंडेशन निवडताच नाही आला आजपर्यंत. अच्छा, Maya ma'am, Manisha ma'am, Sneha ma'am, okay, Preeti ma'am, ठीक आहे, अं, भारती मॅम, ओके. हे बघा, फाउंडेशन आहे ना, फाउंडेशन निवडताना खूप जणींचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांना असं वाटतं की फाउंडेशन महाग पाहिजे, राईट? महाग फाउंडेशन खूप जास्त चांगलं असते असं किती जणांना वाटतंय? कोणाकोणाला? एक मिनिट.
सॉरी. ओके, बघा असं किती जणींना वाटतं की फाउंडेशन महाग आहे म्हणजे ते चांगलं आहे. खूप जणींचा हा प्रॉब्लेम असतो. ठीक आहे, मी तुम्हाला ना एक गोष्ट सांगते, जेवढं महाग फाउंडेशन असेल ना तर तेवढा मग तुमचा स्वतःचा ड्रेस कोड पण तेवढा हेवी पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, बऱ्याच महिला प्रोफेशनल फाउंडेशनच्या मागे लागतात. के ब्युटी, हुडा, नार्स हे फाउंडेशनचे नावं तुम्ही ऐकलेले आहेत. ठीक आहे, मी म्हणते हजार रुपयाचं फाउंडेशन पण खूप डार्क पडते, खरंच पडते. जर तुम्ही डायरेक्ट लग्नात वगैरे मेकअप करत असणार, हे बघा फाउंडेशनची एक गोष्ट सांगते, फाउंडेशनवर तितका मेकअप पण आला पाहिजे जर फाउंडेशन प्रोफेशनल घेतलं तर. म्हणून कधीच हेवी फाउंडेशन वापरायचे नाही. खूप वेळेस काय होते, फाउंडेशन खूप हेवी होऊन जाते, मग आपण आईज मेकअप करत नाही किंवा आपला ड्रेस कोड सिम्पल होऊन जातो. हे होतं, हे खूप जणींसोबत होते. माझ्याकडे सात हजाराचं पण फाउंडेशन आहे आणि माझ्याकडे सातशे रुपयाचं पण फाउंडेशन आहे. आणि विश्वास ठेवा, माझं सर्वात जास्त वापरलं जाणारं फाउंडेशन हे सातशे रुपयाचं आहे, सात हजाराचं फाउंडेशन वापरण्यात येत नाही. ही जी रियालिटी ती सांगते मी तुम्हाला. मला सांगा, जर का मी एखाद्या ठिकाणी चालली आहे आणि जिथे मी आता मी जस्ट ओरिसाला गेली होती, ठीक आहे, तर मी बीचवर सात हजाराचं फाउंडेशन लावू? सिरियसली, कोणीच वेस्टर्न कपड्यांवर सात हजाराचं फाउंडेशन लागत नाही. Thank you so much Ashwini ma'am. तुम्हाला सांगू का, जितकं तुमचं फाउंडेशन लाईट वेट तितका तुमचा लुक चांगला राहतो. म्हणून महागड्या फाउंडेशनच्या मागे लागायचं नाही. ठीक आहे, आता फाउंडेशन सेटबद्दल आपण बोलूया. पहिले मी तुम्हाला फाउंडेशनचे दोन ते तीन ब्रँड सांगते जे खूप स्वस्त आहे आणि अगदी मस्त आहे असे. एक माझं सर्वात आवडीचं फाउंडेशन सांगते. माझ्या आवडीचं फाउंडेशन लस्टर मॅजिक मला खूप आवडते. एक स्वस्त आहे आणि सर्वात मेन याची गोष्ट काय माहितीये का, या फाउंडेशनला कन्सिलर प्रायमर लावायची गरज पडत नाही आणि ती सर्वात चांगला प्लस पॉईंट आहे याचा. याला स्किन टोन नाही निवडावी लागत. हे एकच फॉर्म्युला आहे जो सगळ्या स्किन टोनला चालतो आणि ह्यानी ना चेहरा पूर्ण प्लेन दिसतो, पूर्ण म्हणजे डोळ्यांचे डार्क सर्कल म्हणा, पिंपल किंवा असे ओपन पोर्स वगैरे जे असतील ना ते सगळे प्लेन होतात. ठीक आहे, आणि दुसरं एक फाउंडेशन आहे सर्वात चांगलं, ते आहे फेसेस कॅनडाचं.
ठीक आहे. फेसेस कॅनडाचं थ्री इन वन फाउंडेशन आहे. मला हे पण फाउंडेशन खूप आवडते, पण मी पण हा एक वापरते शब्द. यस प्राची मॅम, मी दाखवेल तुम्हाला. पण ना फेसेस कॅनडाचा एक विषय आहे. तुम्हाला फेसेस कॅनडाचं फाउंडेशन हे तीन तास चालतं फक्त, तीन ते चार तास, लॉंग लास्टिंग नाहीये. जसं लस्टर मॅजिक दहा तास तरी लॉंग लास्टिंग राहते, फेसेस कॅनडाचं तीन ते साडेतीन चार तासापर्यंत टिकतं. आणि तुम्ही जर फेसेस कॅनडाचं वापरलं तर तुम्हाला फेसेस कॅनडाच्या याला तुम्हाला प्रायमर लावावं लागेल, कन्सिलर लावावं लागेल आणि then तुम्हाला फेसेस कॅनडाचं फाउंडेशन लावावं लागते. ओके. एक मायग्लॅमचा पण फाउंडेशनचा फॉर्म्युला आहे, जसा लस्टर मॅजिकचा आहे, पण तो खूप महाग जातो, बाराशेचा, आणि मला त्याच्यामध्ये स्किन शेड निवडावी लागते, म्हणून मला तेवढी कटकट बिलकुल आवडत नाही. तर माझ्या आवडीचे दोन फाउंडेशन्स आहेत जे मी जास्त करून वापरत असते. सर्वात जास्त मी वापरत असते लस्टर मॅजिक, कुठला पण ड्रेस असू देत, साडी असू देत. आणि दुसरा आहे माझ्या आवडीचा एक Faces Canada three in one वाला. फेसेस कॅनडामध्ये इतके प्रकार आहे, इतके प्रकार आहे की ते प्रकार बघून बघूनच आपण बोर होतो. तर ते तुम्हाला परफेक्ट तो प्रकार निवडता आला पाहिजे. ठीक आहे. तर फाउंडेशन मी तुम्हाला ब्रँड सांगून दिलेले आहेत की ह्या ब्रँडच्या बाहेर तुम्ही पडूच नका. बाकीचे ब्रँड किती पण महाग असतील सोडून द्या, आपलं फाउंडेशन हजारच्या आतच पाहिजे. ओके. आता फाउंडेशन फाउंडेशन कसं लावायचं हा एक मेन प्रॉब्लेम आहे खूप जणींचा. <laughs> हे बघा, फाउंडेशन कसं पण लावलं, कसं पण फाउंडेशन लावलं तर तुम्हाला माहिती का, त्या फाउंडेशनला ना ब्लेंड चांगलं करायचं आहे. एक ब्लेंडर घ्या, तो ब्लेंडर ओला करा आणि तो तुमच्या चेहऱ्याला चांगला मस्त dab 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 तुम्हाला करायचा आहे. लस्टर मॅजिकच्या फाउंडेशन सोबत ना त्यांचा ब्लेंडर सोबतच मिळतो आणि तो ब्लेंडर सगळ्यात अजीब आहे, एकदम मस्त आहे, युनिक आहे तो ब्लेंडर आणि खूप पटकन ब्लेंड होते. फाउंडेशनची दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, मी ना खूप महिलांना बघते, फाउंडेशन काय असतं ना हे कितपत खरं आहे मला सगळ्यांनी सांगा बरं. ए तू कोणतं फाउंडेशन लावते? हा मी हे हे फाउंडेशन लावते, हा मग मी पण तेच घेऊन येते. पण अरे तिची आणि तुमची स्किन सेम आहे का? मी जस्ट रिसेंटली आता एक माझी फ्रेंड आहे, तर ती मेकअप आर्टिस्ट आहे. ठीक आहे. सो ती मेकअपच्या ऑर्डर्स करायला इकडे तिकडे जात असते, तिला खूप ऑर्डर असतात भरपूर. तर ज्या दिवशी मला सुट्टी असते ना त्या दिवशी मी तिच्यासोबत मेकअप ऑर्डर जर जास्त असल्या तर जाते. ठीक आहे. मी काहीच करत नाही, कारण की मी तिला सांगितलेलं मी काहीच करणार नाही, पैसे तू कमवते, तू माझे लेक्चर घ्यायला येते का नाही, मी पण तुझी मदत करणार नाही. पण एक असते, मी ना तिथे तिच्या सामानाची काळजी घेत असते, कारण की खूप ठिकाणी तिला असे अनुभव आलेत की ती मेकअपमध्ये लागून असते, तिचं सामानच गायब होऊन राहिलंय वगैरे. सो मी त्यासाठी तिच्यासोबत जात असते आणि भारी पण मजा येते तिथे ना, आपण गेल्यावर ते लोक आपली काळजी खूप भारी घेतात. मेकअप आर्टिस्ट सोबत जायची मजा भारी असते.
आणि तुम्ही लग्न घरात जातात तर तुम्हाला खायला प्यायला पण लग्न घरातलं एकदम भारी मिळतं. मला खूप मजा वाटते. <laughs> मी माझ्या त्या फ्रेंडसोबत नेहमी जात असते. मला ना एक अनुभव काय आला माहितीये तिच्यासोबत गेल्यावर, की ना तिथे गेलं ना की तिथे ज्या मेकअपवाल्या असतात, म्हणजे जी अ, माझी फ्रेंड जाते आणि ज्यांना मेकअप करायचे आहेत ना, त्या बायका काय करतात, थोडं पण माझ्या मैत्रिणीचं माझं दुर्लक्ष झालं ना की त्या मेकअप प्रोडक्टचे फोटो काढू बघतात. चल हिने कुठले पण पण तुम्हाला एक गोष्ट माहिती का, तुम्ही मेकअप आर्टिस्टच्या मेकअप प्रोडक्टचा कधीच बराबरी नाही करू शकत. कारण काय सांगते मी तुम्हाला. एक, ती व्हॅनिटी खूप महाग आहे, एक ते दीड लाखाला व्हॅनिटी जाते, राईट वृत्ता मॅम? दुसरी गोष्ट, त्या लग्नांमधलेच मेकअप करतात हो, लग्न आणि पार्टी, तर ते त्या फंक्शनलाच छान दिसतात. तुम्हाला माहिती आहे का, दोन ते तीन हजाराचं फाउंडेशन लावलं तर तुम्ही सुंदर दिसतात असं नाहीये. तुम्ही तिथे जात कोणत्या ठिकाणी आहात. तुम्हाला माहिती आहे लग्नामध्ये एवढे लाइटिंग आणि फोकस असतात ना की त्याच्यामध्ये पण ते फाउंडेशन उठून दिसतं. आणि जर का तुम्ही ते लावून एखाद्या पिकनिकला जा, इतका बेकार त्याचे पॅचेस उमटतात. ही रियालिटी आहे, ही खूप जणींना समजायला पाहिजे. कोणी लावतंय म्हणून मी पण लावावं, लॅक्मे सीसी हे फाउंडेशन नाहीये, ती सीसी क्रीम आहे, This is not foundation, okay. तर फाउंडेशन निवडणं काय आहे, फाउंडेशन निवडणं म्हणजे तुम्ही तुमच्या गेटअपनुसार तुम्ही सर्वात जास्त काय वेअर करतायत. मी सर्वात जास्त कुर्ती वेअर करते, राईट? माझे फोटोशूट पण असतात, तुम्ही इंस्टाग्रामला बघत असाल, मी मॉडेलिंग फोटोशूट करते, माझ्या शीतला एक आईस पेजेसवर तुम्हाला दिसत असेल. आता मी तिथे खूप महागडं लावून फायदा नाही ना, जर का मी रेग्युलर कुर्तीज म्हणा, ड्रेसेस म्हणा याची फोटोशूट करते तर माझं फाउंडेशन कसं राहणार, एकदम साधं. ठीक आहे, एकदम साधं. इथे मला खूप महाग लावून चालणार नाहीये. आपले फाउंडेशन साधे निवडा, महागडे निवडू नका. हे महाग आहे म्हणून छान आहे नाही, ठीक आहे. आणि फाउंडेशनपेक्षा ना फॉर्म्युले निवडायला शिका. फिटमीचं फाउंडेशन सुद्धा छान आहे, छान आहे फिटमीचं फाउंडेशन. एकच मिनिट हं. फिटमीचं फाउंडेशन चांगलं आहे, बस फक्त एवढंच आहे की खूपच बेसिक आहे आणि लॉंग लास्टिंग नाहीये. मेसेज आलाय.
मला माझ्यासमोर असे ब्रँडचे नाव नका घेत जाऊ बरं. ठीक आहे, खूप महाग आहे हा आणि लॉंग लास्टिंग नाही आहे. ठीक आहे. फाउंडेशन फाउंडेशन लावल्यावर बऱ्याच जणींचा चेहरा काळा पडतो, तर फाउंडेशनमुळे काळा नसतो पडत. ठीक आहे. अं, चेहरा काळा पडत असतो शेड चुकीचा निवडल्यामुळे. ओके. चेहरा काळा पडतो शेड चुकीचा निवडल्यामुळे. आणि खूप जणी मला म्हणत असतात नेहमी की फाउंडेशन लावलं की आम्हाला घाम खूप येतो. ऍक्च्युली खूप जणांचं प्रॉब्लेम ही आहे की त्यांना आहे ना कन्सिलर सूट होत नसतात, प्रायमर सूट होत नसतात. आणि म्हणून खूप जणींनी ना मॉइश्चरायझर लावतात आणि मग त्याच्यावर आपल्याला ऍक्च्युली खरं तर ते प्रोसेसच आहे. पहिले मॉइश्चरायझर लावा, मग नंतर प्रायमर लावा, मग कन्सिलर लावा, मग फाउंडेशन लावा. तर त्यांना ते एवढं सूट नाही होत म्हणून त्यांना घाम येतो. म्हणून मी सांगते की फाउंड फाउंडेशनचा ना फॉर्म्युला वापरायला शिकायचा. फाउंडेशन फॉर्म्युला सर्वात लवकर स्वस्तात मस्त होणारा मेकअप आहे आणि लॉंग लास्टिंग आहे. आता मला इथे कोणत्या तरी मॅमने विचारलं लॉंग लास्टिंग फाउंडेशन कोणतं? लस्टर मॅजिकचं फाउंडेशन हे लॉंग लास्टिंग आहे, हे दहा ते बारा तास चालतं. ऑइली स्किनसाठी कुठलं फाउंडेशन? लस्टरचं. ऑर्डर कसं करायचं? <laughs> मी ऑनलाईन शॉपिंग करण्यावर एक सेशन घेणार आहे. येस, मला ऍक्च्युली मला तुम्हाला ते शिकवायचं आहे की ऑनलाईन शॉपिंग खूप जणींचा प्रॉब्लेम आहे आणि मी मी कमी पडत आहे प्रत्येकीशी पर्सनली बोलायला. मला याची खूप खंत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का, मी माझ्या लाईफमध्ये ना एक वेळ अशी होती की मी मी तरसली होती बोलायला. यार कोणी बोला माझ्याशी, कोणी मला क्वेश्चन्स करा. आणि मी खरंच सांगते की कोणी माझ्याशी बोला. आणि मला आज खरंच खूप लकी फील होते. इथे मला नाही माहिती किती जणींना, खूप जणींना राग येतो शीतल मॅम रिप्लाय नाही करत आहे. मी खूप आवडीने तुम्हाला रिप्लाय करत आहे, विश्वास ठेवा माझ्यावर. पण तुमचा नंबर भले येत नसेल, लवकर येत नाहीये, पण असा एक पण मेसेज माझ्याकडनं सुटणार नाहीये ज्यांचा मी रिप्लाय देणार नाही, because मी ह्या गोष्टीसाठी ऍक्च्युली खूप वाट बघून आलेली आहे. ओके मॅम, सात ऑगस्ट पासून मेसेज करत आहे कंटिन्यू, पण तुम्ही रिप्लायच नाही दिला. आज परत मेसेज करा मॅम, नक्की रिप्लाय येईल. आज परत एकदा मेसेज करा, खरंच रिप्लाय येईल. ठीक आहे. खूप वेळेस बऱ्याच जणी काय करतात माझ्या सेशनच्या वेळेला वगैरे, हा मी इथे सगळ्यांना गोष्ट सांगेल, सकाळी आठ आणि दुपारी बारा ह्या दरम्यानमध्ये, आठ ते सव्वा आठ, बारा ते साडेबारा या दरम्यान मेसेज नका करू, कारण की ह्या दरम्यान एवढे मेसेजेस येतात माझ्या मोबाईलवर की तुमचे सगळ्यांचे मेसेजेस खाली चालले जातात.
तर बाकीच्या कोणत्याही वेळेला तुम्ही मला मेसेज करा, तुमचा नक्की मेसेज. मी सकाळी उठते, सकाळी कोणाचाच मेसेज नसतो. मी सकाळी माहिती आहे साडेचारला उठते आणि मी साडेचारला आता ऍक्च्युली पंधरा मिनिटं मी पहिले मेडिटेशन करायची. मला आनंद मिळावा, मला सुकून मिळावा, मला शांतता मिळावी म्हणून मी मेडिटेशन करत होते. आज मला वाटतं मी डिस्टर्ब नाहीये. मी आज माझे पंधरा मिनिटं सकाळी साडेचार वाजता मेसेजेसचे रिप्लाय द्यायला देत आहे. रात्री झोपताना मेसेज टाका, होऊ शकते की सकाळी उठल्या उठल्या सर्वात पहिला मेसेज हा तुमचा असेल. मॅम मी फोनच नाही उचलत, मी फोन उचलायलाच घाबरते मॅम. फोन खूप येतोय, फोन खूप येतोय मला, दिवसाला तीनशे ते चारशे कॉल येते. ओके. इन्स्टाची I D काय आहे? एक एक मी नवीन पेज चालू केलेलं आहे जे सध्या जास्त ग्रो करत आहे, मॉम्स इन्फो हब नावाने आहे, तुम्ही त्याला पण फॉलो करा. आणि एक पेज आहे ज्याच्यामध्ये मी माझी पर्सनल लाईफ एक्सप्लोअर करेल केलेली आहे आणि ती आहे शीतल लाईक आईस. याच्यामध्ये मी रेग्युलरली कशी राहते, माझे ड्रेसेस कसे आहे, मी कुठे कुठे फिरायला जाते, काय खाते वगैरे ह्या गोष्टी मी त्याच्यामध्ये माझ्या शेअर करते. तर शीतल लाईक आईस ही माझी पर्सनल लाईफ जी आहे जी मी त्याच्यावर शेअर केलेली आहे. आणि मॉम्स इन्फो हब हे स्पेशली मी मॉम्ससाठी काढलेलं पेज आहे, महिलांसाठी आणि मुलांसाठी काढलेलं पेज. ओके, तर फाउंडेशन, आपण पुन्हा फाउंडेशन ह्या पेजवर बोलूया. तुम्ही जोपर्यंत कधी मॅम मग सकाळी लवकर उठतात कसं होते? मॅडम मी रात्री लवकर झोपते, पण मग मी साडेनऊ वाजताच झोपून जाते. साडेनऊ ते साडेचार माझे खूप चांगले झोप होते. मी खूप चांगलं आयुष्य जगत आहे. मी खरंच सांगते, मला खूप महिला नेहमी विचारत असतात, मॅम तुमची स्किन एवढी हेल्दी कशी काय, मॅम तुम्ही एवढ्या मेंटेन कशा काय आहात. माझं मेंटेन राहण्याचं आणि माझी स्किन हेल्दी असण्याचं कारणच हे आहे, लवकर निजे आणि लवकर उठे ह्या तत्वाला मी खूप चांगली राबवते आणि त्याच्यामुळे मी नेहमी हॅप्पी राहते, खुश राहते. कधी कधी होते पण अशी मी डिस्टर्ब वगैरे होते, बट मी खूप लवकर सावरून निघते ह्याच्यातनं. ठीक आहे, लवकर झोपायचं लवकर उठायचं हा सर्वात चांगला फंड आहे, तर मी तेच करते. ओके, दुपारी मी कधीच झोपत नाही. ठीक आहे, आपण परत आपल्या फाउंडेशन ह्या विषयावर येऊया. ठीक आहे, सो फाउंडेशनचे स्टिक वापरा आणि फाउंडेशन अजिबात महाग घेऊ नका. फाउंडेशन लावण्याचा सर्वात बेस्ट आहे तो ऑप्शन हा ब्लेंडर घ्या, ब्लेंडरने foundation blend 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 करत राहा. ओके, मी ह्या आठवड्यामध्ये एंडिंगला एक शॉर्ट कोर्स घेत आहे किंवा सोमवारला एक शॉर्ट कोर्स राहणार आहे. फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे त्याची. मॅम तुमचे एज किती आहे? खूप चुकीचा प्रश्न विचारला. हा, मी एवढं सांगू शकते, माझ्या मुली नऊ वर्षाच्या आहे. मला दोन जुळ्या मुली आहेत आणि माझ्या मुलींचं वय आहे नऊ वर्ष, ज्यांना आता दहावं वर्ष चालू झालेलं आहे. तर ह्या माझ्या दोघी जुळ्या मुली आहेत. ही दुसरी लगेच आली. तर मला दोन जुळ्या मुली आहेत. आता याच्यावरून अंदाजा तुम्ही लावायचा. ठीक आहे, ओके. तर मी शॉर्ट कोर्स घेणार आहे.
ज्याची फी एकोणपन्नास रुपये राहील. हरतालिका आणि गणपती येत आहेत, तर तुम्ही साडी घालाल आणि साडीवर तुम्हाला तुमचा मेकअप कसा करायचा आहे, हार्डली पंधरा ते वीस मिनिटात मेकअप करण्याच्या स्टेप, तर मी तुम्हाला तो मेकअप प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचं. ओ स्नेहल मॅम, नाही हो, ए एवढं नाही, लगेच प्लस नाही करून टाकायचं. थर्टी फाय नाही. ओके. तर त्या कोर्सला ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी नक्की आणि नक्की ऍडमिशन घ्या. ओके, चलो बाय. आपण उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन भेटू. हाय अलका मॅम. मी जे पण शॉर्ट कोर्स घेतील त्यांना मी नक्की माझे प्रोडक्ट्स पण दाखवेल आणि ते प्रोडक्ट्स अप्लाय कसे करायचे ते अप्लाय मी माझ्या चेहऱ्यावर करून दाखवेल. लायनर कसं लावायचं, आय शॅडोज कसे लावायचे, फाउंडेशन कसं सेट करायचं, या सगळ्या गोष्टी. मॅम, तुम्हाला इतक्या मोठ्या मुली आहे. Thank you so much. Manorama मॅमनी सर्वात छान कमेंट.